पापलेट कसं आहे इथे? आणि गणपतीत मार्केट कसं असणार आहे आपला? नाही, स्वस्त आहे पण चालू असणार आहे काय?
हो हो.
हे दोन मावशी हो बघा, बऱ्याच गाड्या बिड्या पण आलेल्या आहेत ते बघा.
मावरला पण बसलाय का नाही?
मावऱ्याला आज कोण बसलाय की नाही हे देखील बघूया. कसा काय काय चाललंय बघूया.
नाही पण बाजार कुठे इथेच भरते ना?
इकडंच बसते बाजार. बाजार एकदम एम्प्टी वाटतंय. बघूया आतमध्ये जाऊ. चल गाडी टाक. उडी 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 डिव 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 डिव.
कटिंग नाही बसला.
इथं कटिंग वाले आहेत. चला घे पुढे, घे अजून गाडी घे अजून पुढे. चिन्मय.
काय करतो?
हा मार्केट पूर्ण एम्प्टी आहे. जाऊन बघूया काय काय मावरा आहे. कारण का कसं माहिती आहे, 2-4 दिवस बराच पाऊस वारा बिरा होता, त्याच्यामुळे बऱ्याच बोटी इकडेच आहेत. मावरा कमी पण असू शकते आणि मावऱ्याची कायच गॅरंटी काय, काय महाग असेल का स्वस्त असेल. कारण का बघा उद्या बाप्पाचं आगमन आहे, म्हणजे उद्या पहिला दिवस आहे, बुधवार 27 तारीख. तर मच्छी स्वस्त पण असू शकते आणि बोटी सगळ्या इकडे असल्यामुळे वारा पाण्यामुळं मच्छी महाग पण असू शकते. तर तो काय विषय आहे, सगळा कन्फ्युजन विषय आहे, तो जाऊन आतमध्ये बघूया. कारण का इथं कोणच जास्त करून दिसत नाही, पूर्ण एम्प्टी मार्केट दिसते. आणि गणपतीमध्ये पण मार्केट चालू असणार आहे की बंद असणार आहे ते आपण जाणून घेऊ आपण. ठीक आहे, जाऊया आतमध्ये. टुना यो कसा आहे?
आवराच पाहिला मार्केट.
मी मावरा घ्यायचा ना भावासला भेट देवाची आहे, तर आजचा दिवस निवडलाय त्यांनी भेट घेवासाठी. तर बोलू बघूया का आहे का नाही. बोलू दादा भेटला पहिला. कसा आहे कुपा? 150 रुपये किलो कुपा आहे. ओके. पापलेट कसा आहे इथे?
ते 1000.
1000ला. तो अक्का वाटा
हा, म्हणजे 900ला द्यायचं.
900ला द्यायचा आहे. आणि ये
हे 700ला आहे, ते 600 500ला द्या.
600ला आहे. आणि यो वाटा कसा लावलाय?
100.
100ला.
200 रुपये.
200 रुपये किलो. आणि आज मार्केट असा असा आहे, गणपती असल्यामुळे काय बोटी आपल्या अजून बाहेर, म्हणजे वाऱ्या पाण्यामुळं, वारा पाण्यामुळं, ओके, वारा पाण्यामुळं आपल्या बोटी बाहेर गेल्याच नाही. त्याच्यामुळं आज सर्व बोटी बघा आमच्या इथं मेंटेनन्सला आलेल्या आहेत आणि बाहेर गेलेल्या आहेत नाहीत बहुतेक बोटी तरी.
आणि गणपतीत मार्केट कसं असणार आहे आपला? नाही, स्वस्त आहे पण चालू असणार आहे काय मार्केट?
हो हो.
चालू मार्केट चालू असणार आहे गणपतीमध्ये पण. आणि उद्या बुधवारी रोज मार्केट चालू, फक्त डिपेंड करते बोट्यांवर, बोटीवर. ओके, बघा 200चे 2 वाटा घेतलं. श्रेयसला भेट देवायचे आज कोणाला तरी, मित्राला भेट देवायचे.
मला मित्राला द्यायचं.
अरे हो मग मी कुठं बोललो पोरी बिरियाला देवाचे आहे?
एक वरी आता
तुझ्या मनानच डाऊट सदा का दकाल. मी नॉर्मलच बोललो का कोणाला तरी भेट द्यायचा. तू सांगितलास मला, मग तुम्ही एका केला टोचलास का मला?
पोरीचा प्रश्नच नाहीये. अरे माझा केस कापते त्याला द्यायचे.
केस कापते त्याला. एक एक शॉक पाडलं पोर, काय करायचं बघा. ओके, केस चांगली कापली म्हणून त्याला भेट देते तो. हे बघा सगळ्या बोटी आपल्या आलेल्या आहेत तिकडं. वारा पाणी बऱ्याच बोटी आहेत आणि गुजरात साईडला बऱ्याच म्हणजे 5-6 बोटी तरी जलसमाधी घेतली बोटींनी. मार्केट चालू असणार आहे आपला गणपतीमध्ये पण. चला इथं पुढं
काय घेतलास?
कोलबी घेतली, त्याला भेट देवाची आहे कोणाला. सुरमई पण आहे बघा.
सकाळी तरी यायला पाहिजे होता.
मला काहीच प्लॅन नव्हता, त्याला भेट देवाची आहे कोणाला तरी म्हणून आलोय.
असं आहे काय?
हा चला तिकडे जाऊया, इकडे काय चाललंय बघूया. पूर्ण मार्केट एम्प्टी आहे, छोटासा ब्लॉग असणार आहे. फक्त हेच सांगायचं होतं का गणपतीमध्ये पण चालू राहणार आहे, कारण का बरीच फोन वगैरे येतात, कसा टायमिंग काय, तर रेग्युलर आपला जसा चालते तसाच मार्केट सुरू राहणार आहे. पा साफ करते बघा. गणपतीन पण चालू आहे ना मार्केट?
बोल.
फुल चालू आहे. हलवा कसा किलो आहे? कोणचा आहे?
500 500.
500 रुपये किलो आहे. सुरमई पण होते का दादा?
हा.
4 सुरमई घेतल्यात.
देव तुला ते हलवा हलवा आणि मोठा हा देव का
चला हलवा बघूया,
आहेत काय? 500 रुपये किलो मोठी साईज.
मोठी साईज आहे
रस्ते निकाल पुरा.
हो बघा.
काल माल काल.
कलेट हलवा आहे.
तर चला गणेश उत्सवामध्ये पूर्ण आपला Karanja Dock चालू असणार आहे. इवन 27 तारखेला म्हणजे पहिल्या दिवशी सुद्धा चालू असणार आहे. जो आहे तो टाइम टेबल सकाळी पहाटे 10 वाजेपर्यंत आणि नंतर संध्याकाळी 3 ते 7-8 वाजेपर्यंत तो कंटिन्यू आपला टाइम टेबल आहे. त्याप्रमाणेच आपला Karanja Dock पूर्ण गणेश उत्सव पूर्ण चालू असणार आहे. हाच अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न होता या ब्लॉगमध्ये. छोटासा ब्लॉग असणार आहे. ब्लॉग उद्या सगळ्यांकडे गणपती असतात म्हणून आज सर्वजण तयारीला गेलेले आहेत. तर आज मार्केट पूर्ण कमी दिसला आणि आज गिऱ्हाईक पण नव्हता, सो गेली असेल. सकाळी मार्केट चालू होता, बऱ्यापैकी चालू होता मला समजला गेल्यानंतर तिकडं. तर तेच सर्व काय अपडेट गणेश उत्सवाचा Karanja Dockचा तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. आमची पण गडबड चालू आहे, सगळी गणपतीची तयारी सुरू आहे आतमध्ये. ठीक आहे, नंतर दाखवतो दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला काळजी घ्या.